छत्रपती संभाजीनगर शहरात आज मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली भव्य महाएल्गार शांतता रॅलीची सुरुवात सिडको चौकातून करण्यात आली होती. या रॅलीचे क्रांती चौक येथे सभेमध्ये रूपांतर झाले आणि यावेळी जरांगे पाटील यांनी उपस्थित जनसमुदायाला संबोधित केले. शहराचे प्रवेशद्वार असलेल्या केम्ब्रिज चौक येथून सिडकोपर्यंत ठिकठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचे स्वागत करण्यात आले आणि त्यामुळे सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान मनोज जरांगे पाटील हे सिडको चौक येथे दाखल झाले. सकाळी 9 वाजल्यापासून मराठा समाज बांधव सिडको चौक येथे जमा होण्यास सुरुवात झाली होती. सकाळी 10 वाजल्यापासून उन्हात आणि पावसात मराठा समाज तसाच तळ ठोकून उभा होता. तब्बल 6 ते 7 तास उशिरा सुरू झालेल्या या रॅलीमध्ये प्रचंड संख्येने मराठा समाज उपस्थित असल्याचं बघायला मिळालं. सायंकाळी 5 वाजता मनोज जरांगे पाटील यांच्या आगमनानंतर सिडको येथील वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याला आणि खुलताबाद येथून ट्रॅक्टरमध्ये आणलेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला अभिवादन करून रॅलीला सुरुवात करण्यात आली आणि यावेळी मनोज जरांगे पाटलांचं आगमन होताच एका ॲम्ब्युलन्सला देखील मराठा बांधवांनी मार्ग मोकळा करून दिल्याचं बघायला मिळालं. सिडको चौक, सेवन व्हील, आकाशवाणी, दूध डेअरी या सिग्नल मार्गी ही रॅली क्रांती चौक येथे दाखल झाली. क्रांती चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला अभिवादन केल्यानंतर या रॅलीचे सभेत रूपांतर झाले आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थित जनसमुदायाला संबोधित केले.